हॅलो, कालच्या सफाईनंतर आज माझी सुंदर बाग पुन्हा आनंदाने डोलत आहे. चला तर मग तुम्हाला आज मी माझ्या बागेची सैर करून आणते. तुम्हा सर्वांचे माझ्या गच्चीवरच्या बागेत म्हणजे नेस्ट ऑफ नेचरमध्ये हार्दिक स्वागत. ही बाग माझ्या घराचं सौंदर्यच तर वाढवतेच, पण मला रोज नवीन ऊर्जा आणि आनंदही देते. आपल्या आरोग्यालाही लाभदायक ठरते. माझ्या बागेत विविध प्रकारची औषधी वनस्पती आहेत, जसे की गवती चहा, कोरफड, सर्पगंधा, ओवा, पुदिना, इन्शुलिन प्लांट, चित्रक, तुळस, गोकर्ण, हाडजोड, हळद, कोरफड अशा विविध वनस्पती आहेत. तसेच फुलांच्याही आहेत. फुलांमध्ये गोकर्ण, गुलाब, कम्फ्रेना, प्राईम रोज, सनरोज, जास्वंद, ऑडिनियम, जाईजुई, चाफा, बोगनवेल, अबोली, चिनी गुलाब, मोगरा, जॅट्रोफा, झेंडू अशी विविध फुलझाडे आहेत, जे की माझी बाग रंगीबेरंगी करून टाकतात. तसेच पालेभाज्यासुद्धा आहेत, फळझाडेसुद्धा आहेत. ड्रॅगन फ्रूट, सीताफळ, अंजीर, लिंबू, चिक्कू आहेत. तसेच इंडोअर वनस्पतीमध्ये dracaena, song of India, coleus, pothos, money plant, purple heart, spider plant, snake plant, ZZ plant या वनस्पती आहेत. आणि एक सुगंधी जी माझी आवडती वनस्पती म्हणजे दवनम. ही दवनम वनस्पतीसुद्धा आहे, ज्या वनस्पतीचा किंवा पानांचा वास खूप सुंदर येतो, जी ऑरेगॅनो या वनस्पती प्रकारातील आहे. अजून 10 ते 12 हँगिंग प्लांट आहेत. वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळी फुले बहरतात. बाग हिरवीगार व रंगीबेरंगी सजलेली दिसते. त्यामुळे ही एक सुंदर लहानशी स्वर्गीय जागाच म्हणावी लागेल. या झाडांमुळे हवा शुद्ध राहते, घर वातावरणात थंडावा राहतो आणि मनालाही शांतता मिळते. दिवसभराचा थकवा येथे आल्यानंतर क्षणात निघून जातो. ही बाग पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने तयार केली आहे. घरातील ओला कचरा मी कंपोस्ट करून खत बनवते, ते झाडांना घालते. त्यामुळे झाडे ताजीतवानी व निरोगी राहतात. लिक्विड फर्टिलायझर, कांद्याचे पाणी, तांदळाचे पाणी, चहापत्ती असे विविध प्रकारचे फर्टिलायझरचा मी उपयोग करत असते. त्यामुळे माझी बाग सुंदर हिरवीगार दिसते. रोज सकाळी सकाळी बागेत यायला तर खूप छान वाटते, एकदम प्रसन्न सकाळ अशी वाटते. झाडे फक्त मनाला शांतताच नाही तर ऑक्सिजनसुद्धा देतात. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या गच्चीवर किंवा आपल्या दारासमोर भरपूर झाडे लावावीत आणि झाडांची काळजी घ्यावीत, कारण झाडे आपल्याला भरपूर काही देत असतात आणि आपला सर्व थकवासुद्धा दूर करत असतात. प्रसन्न झाडांना बघून आपल्यालाही खूप प्रसन्न वाटते. म्हणून प्रत्येकाने झाडे नक्की लावावे. तर ही माझी गच्चीवरची बाग अतिशय सुंदर सुरेख आणि हा सुंदरसा धबधबाही जो मनाला खूप छान प्रसन्न करून टाकतो.
ही गंफ्रेनाची विविध फुले. तर ही आहे माझी गच्चीवरची बाग. सुंदर आणि छानशी अशी बाग. आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, ज्यामध्ये माझ्या बागेतील माझे विविध अनुभव मी आपल्याशी शेअर करू शकेल, ज्यामध्ये मी आपल्याला नवीन रोप कसे तयार करायचे, झाडांची काळजी कशी घ्यावी, वर्मी कंपोस्ट खत कसे तयार करावे, सेंद्रिय खत, लिक्विड फर्टिलायझर कसे तयार करावे आणि त्याचा वापर कसा करावा, कुंड्या रंगविणे, पुन्हा बागेची विविध सजावट, झाडांची माहिती मी आपल्याला सांगू शकेल.